बिलकिस बानू प्रकरणामध्ये ऊर बडवणारे, मातम करणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे आज संदेशखालीच्या या प्रकरणामध्ये मूग गिळून गप्प आहेत, मूग गिळून गप्प आहेत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे बिलकिस बानू या प्रकरणात, मणिपूर प्रकरणात मातम करत होते, ऊर बडवत होते. आज ते गप्प आहेत. कधी गप्प आहेत? ज्या वेळेला एक प्रकरण बाहेर आलं आहे बंगालमधून, इंडिया अलायन्समधले एक त्यांचे पार्टनर ममता बॅनर्जी त्यांच्या प्रदेशातून एक प्रकरण बाहेर आलं आहे, संदेशखाली या गावामधून, या ठिकाणावरून काय प्रकरण बाहेर आलं आहे? महिलांचं उत्पीडन होते, महिलांच्या अब्रूवरती हात टाकलेला आहे, असं प्रकरण बाहेर आलेलं आहे मित्रांनो. आणि अशा वेळी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे मूग गिळून गप्प आहेत. त्याच्या मागे कारण काय आहे त्यांचं त्यांना माहिती. मित्रांनो, वर्तमान काळामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते, हे वर्तमान राजकारण जे होते भारताचं आणि महाराष्ट्राचं असेल किंवा पूर्ण ह्या राष्ट्राचं असेल, तिथे तुम्हाला काय दिसते आहे तर सेक्युलर धर्मनिरपेक्ष किडे वळवळतात. कधी वळवळतात? त्यांना हवे त्या ठिकाणी, हवे त्या ठिकाणी, त्यांना हवं आहे त्या ठिकाणी ते वळवळतात. सोयीस्कररित्या ते वळवळतात, आपल्या सोयीनुसार ते मातम करतात, ऊर बडवतात, निदर्शनं करतात, आंदोलनं करतात आपल्या सोयीनुसार. मित्रांनो, मणिपूर प्रकरण असेल किंवा बिलकिस बानू प्रकरण असेल, कुठलंही प्रकरण असेल, आता या वर्तमानात जे घडलंय प्रकरण, जे समोर आलंय ते संदेशखालीमधील, असं कुठलंही प्रकरण असेल, महिलांवरती, स्त्रियांवरती जे अत्याचार होत आहेत ते निंदनीय आहे. मग ते करणारा कोणी असो, ते निंदनीय आहे. पण तुम्हाला हवं त्या ठिकाणी, तुम्हाला हवं त्या ठिकाणी तुम्ही मातम करणार, ऊर बडवणार, मोजक्या ठिकाणी, तुम्ही ठरवलेल्या ठिकाणी, आणि बाकीच्या ठिकाणी तुम्ही मूग गिळून गप्प राहणार. ह्याला धर्मनिरपेक्ष म्हणता का? ह्याला धर्मनिरपेक्ष म्हणतात का?
याला समाजाची बांधिलकी आहे असं म्हटलं जाईल का? मित्रांनो, तुमच्या लक्षात येते का काय घडलंय बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये? तर तेथील ज्या महिला आहेत, पिछडे अति पिछडे, पिछडे अति पिछडे महिला, त्यांच्यासाठी न्याय यात्रा काढली आहे राहुल गांधी यांनी आणि ते न्याय मागत पुरा भारत फिरतायत. असे पिछडे अति पिछडे तिथल्या महिला, तिथल्या स्त्रिया यांच्यावरती काय झालंय, हात टाकलाय कोणीतरी, त्यांच्या इज्जतीवरती, त्यांच्या आबरूवरती हात टाकलेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, अति मागासवर्गीय किंवा मागासवर्गीय यांच्यासाठी हे ऊर बडवणारे, मातम करणारे नेते मंडळी अशा वेळी कुठे जातात? अशा वेळी कुठे जातात? ज्या वेळेला अशा घटना समोर येतात, अशा घटना समोर येतात यावेळी त्यांचं राजकारण तिथे सोयीस्कर होत नाही आहे, तिथे सोयीस्कर होत नाही, तिथे त्याचं वाच्यता ते करत नाही, तिथे त्यांची ती वाच्यता करत नाही आहेत. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, सोयीस्कररित्या त्या गोष्टी टाळल्या जात आहेत, सोयीस्कररित्या त्या गोष्टीवरती तोंड बंद केलं जाते. म्हणजे आपल्या सोयीनुसार राजकारण करायचं, म्हणजे फक्त राजकारणासाठी अति पिछडा पिछडा, मागासवर्गीय, अति मागासवर्गीय महिला वगैरे वगैरे अशी वक्तव्य केली जातात. म्हणजे फक्त राजकारण. ह्या पश्चिम बंगालमध्ये काय घडलं आहे तर अति मागासवर्गीय, मागासवर्गीय महिला आहेत, त्यांचं उत्पीडन झालं आहे, त्यांच्या इज्जतीची लक्तरं वेशीवर टांगली आहे, त्यांच्या अब्रूवरती घाला घातलेला आहे. आणि तिथली मुख्यमंत्री कोण आहेत? महिला आहे. मुख्यमंत्रीसुद्धा महिला आहे, पण त्या महिलेला त्यांचं दुःख, त्यांचा दर्द समजलं नाही, ओळखू शकले नाही. ते काय म्हणतायत की पुरावे द्या, त्या महिलांना सांगतायत पुरावे द्या, तुम्ही तोंड का लपवताय, तोंड का झाकून येत आहेत, उघड्या तोंडाने जगासमोर या, असलेली नसलेली इज्जत तुम्ही वेशीवर आपली टांगा. म्हणजे अगोदरच तुमची अब्रू गेलेली आहे, अगोदरच तुमची इज्जत गेलेलीच आहे, पण राहिलेली जी इज्जत आहे ती जगासमोर सरळ या, उघड्या तोंडाने या, उघड्या माथ्याने या, आणि असलेले नसलेली इज्जतसुद्धा तुम्ही घालवून बसा. अशी ती ममता बॅनर्जी मुख्यमंत्री, महिला मुख्यमंत्री सांगते. किती हास्यास्पद आहे गोष्ट आणि किती दुःखद आहे. आणि हे सेक्युलर धर्मनिरपेक्ष किडे आता बिळात जाऊन बसले. आताच नुकताच महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे पत्रकार बाहेर पडले होते, असे बुद्धिवंत बाहेर पडले होते.
आणि ते आंदोलनं करत होते निखिल वागळेसारखे, निखिल वागळेसारखे. आता निखिल वागळे कुठे गेलेत? आता ते निखिल वागळे कुठे गेलेत? मित्रांनो लक्षात आलं का नक्की काय घडते? ते विश्वंभर चौधरी कुठे गेलेत? विश्वंभर चौधरी. आता हे बुद्धिवंत कुठे गेलेत? त्यांना हे प्रकरण दिसत नाही का? ह्या प्रकरणावरती हे केले पाहिजे, आपले विचार मांडले पाहिजेत, याची वाच्यता केली पाहिजे. मग ह्यांची ती वाचा कुठे बसली, ह्यांची वाचा कशी बसली, कधी बसली, का बसली, हा प्रश्न आता उपस्थित व्हायला लागला आहे. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, यांचं हिंदुत्व कुठे गेलं? यांचं हिंदुत्व कुठे गेलं? ते 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही बघितलं, तेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला, त्यावेळीसुद्धा त्यांचं हिंदुत्व आणि त्यांचे शिवसैनिक जे वाघ स्वतःला म्हणवतात, वाघ आणि वाघासारख्या डरकाळ्या फोडतात, आम्ही वाघ आहोत, त्यावेळी महाराष्ट्रात पालघरमध्ये ज्यावेळी त्या संतांची, त्या साधूंची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, ठेचून मारलं गेलं, त्यावेळी वाघ हे कुठे गेले होते? त्यावेळी वाघांच्या डरकाळ्या कुठे गेल्या होत्या? त्यावेळी ह्या वाघांच्या डरकाळ्या कुठे गेल्या होत्या? कोण वाघ? तर उद्धव बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट यांचे सुपुत्र आणि त्यांचे नातू कोण? आदित्य ठाकरे. यांची आता वाचा कशी बसली? यांची वाचा कशी बसली? कारण ते काय करत आहेत आता, मुसलमानांचा झेंडा ते घेऊन चालले आहेत, अल्पसंख्याकांचा झेंडा घेऊन चालले आहेत ते. त्यांना हिंदूंशी काही लेणे देणं नाही ना मुसलमानांशी काही लेणे देणं नाही. ते फक्त काय करतायत, जातीपातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माणाचा प्रयत्न करतायत. त्यांना फक्त तेढ निर्माण करायचं आहे आणि एखाद्या समाजाचा किंवा एखाद्या धर्माची एक गट्टा मत आपल्याला मिळवायचं आहे. नक्की हेच मित्रांनो घडते, हेच तुम्हाला दिसून येईल. कसलं राजकारण घडते आहे, कसलं राजकारण घडते? मतलबाचं राजकारण, स्वार्थाचं राजकारण. आपल्याला जे फायद्याचं आहे, पूरक आहे, तेवढं राजकारण बोलणं, तेवढ्या राजकारणावरती भाष्य करणं, तेवढ्या विषय आपल्यासाठी निवडणं, त्या महिला नाही आहेत का? परत ते हिंदू महिला आहेत, परत ते हिंदू महिला आहेत आणि अत्याचार करणारा एक मुस्लिम आहे. बघा मित्रांनो काय घडते नक्की. अत्याचार करणारा मुस्लिम आहे, शेख शहाजहाँ हा एक तिथला गुंड, ह्या गुंडाने त्या अत्याचार केलेला आहे. आणखीन काय प्रकरण आहे तिथे, तर त्यांच्या जमिनी कब्जे केलेले आहेत, त्यांच्या जमिनी कब्जा केलेले आहेत. 400 प्रकरणं त्याच्यात नोंद झालेली आहे, 400 प्रकरणाची नोंद झाली आहे मित्रांनो. आणि ह्या जमिनी मिळवण्यासाठी तिथे कॅम्प, शिबिर स्थापित केलेले आहेत. हे बघा, तिथे सरकारी यंत्रणा काम करते, प्रशासन काम करते, पोलीस प्रशासन असेल किंवा ग्रामपंचायत प्रशासन असेल, जे काय प्रशासन आहे ते प्रशासन तिथे काम करते त्या शिबिरांमध्ये, त्या कॅम्पमध्ये. आतापर्यंत 150 लोकांना त्याचा फायदा मिळाला आहे, त्याचा न्याय मिळालेला आहे. न्यायासाठी 400 लोकांनी काय केलं, तक्रार नोंदवलेली आहे. मित्रांनो, हे प्रकरण जेवढं वाटते तेवढं सोपं नाही आहे. आणि ह्या प्रकरणामध्ये आणखीन काय प्रकरण आहे, तर त्यांनी त्या महिलांवरती अत्याचार केला आहे. त्यांच्या अब्रूची अब्रूची लखतरे वेशीवर टांगली नेऊन अब्रूची लखतरे त्यांनी काढलीत, लखतरे काढलीत, अशी ती व्यक्ती. आणि त्याच्या मागे कोण आहेत, तर विद्यमान मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, एक महिला, आणि आमचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, त्यांच्या मुखातून ब्र निघाला नाही, मुख गिळून ते गप्प आहेत. कारण ममता बॅनर्जी त्यांच्या परिवारामधलीच एक व्यक्ती आहे. त्यांचा परिवार कुठलं, तर इंडिया अलायन्स, त्या परिवारामधलीच एक ती व्यक्ती आहे, म्हणून उद्धव ठाकरे गप्प बसले. मित्रांनो, लक्षात आलं का माझा जो सवाल आहे उद्धव ठाकरेंना, तुम्ही मूग गिळून गप्प का बसलात? तिथे फक्त महिलाच नाही, ते महिला हिंदूसुद्धा आहेत आणि अत्याचार करणारा मुसलमान आहे. मग तुमचं हिंदुत्व गेलं कुठे? तुमची ती वाघाची डरकाळी गेली कुठे? ती तुमची वाघाची डरकाळी गेली कुठे? त्यांच्यासोबत असलेले आता जे वाघ आहेत ते शेळ्या झालेत का, की मांजर झालेत, की बोके झालेत, की अजूनही वाघ आहेत? मग त्यांच्या डरकाळ्या कुठे गेल्या? संजय राऊत त्यांचे विश्वप्रवक्ते, त्यांची डरकाळी कुठे गेली? त्यांचे जे प्रवक्ते आहेत त्यांच्यासोबत जी एक महिला आहे, अंधारे महिला, सुषमा अंधारे, त्या महिला कुठे गेलेत? त्यांची डरकाळी कुठे गेली? त्यांची आव्हानं कुठे गेलीत? मित्रांनो, लक्षात आलं का?
काय घडते ह्या देशामध्ये? आपल्याला हवं त्या प्रकारचं राजकारण करणं, आपल्याला हवं त्याच प्रकारे बोलणं, आपल्याला जे पूरक आहे, ज्याच्यातून आपल्याला फायदा मिळणार आहे, आपलं हित जपलं जाणार आहे, आपल्या कुटुंबाचं, आपल्या परिवाराचं आणि आपलं वैयक्तिक हित जिथे जपलं जाणार आहे तेवढ्याच विषयावरती राजकारण करणं, तेवढ्याच विषयावरती राजकारण करणं. आता नुकतेच ते बोललेत त्या मनोज जरांगे यांच्याबद्दल, ते काय अतिरेकी आहेत का? ते काय अतिरेकी आहेत का? मग ते कोण आहेत? याबद्दल मी व्हिडिओ बनवलाच आहे की मनोज जरांगे अतिरेकी आहेत का, त्याचं उत्तर मी दिलं आहे त्यांच्या प्रश्नाचं, उद्धव ठाकरे यांच्या. मित्रांनो, वास्तव काय आहे? आपल्या सोयीनुसार राजकारण करणं, आपल्या सोयीनुसार राजकारण करणं. म्हणून फक्त धर्मनिरपेक्षतेचा किडा यांच्या डोक्यात वळवळतो. फक्त धर्मनिरपेक्षतेचा काय घ्यायचं, हत्यार बनवायचं आणि आपल्याला अपेक्षित असलेल्या गोष्टी फक्त करायच्या, आपल्याला अपेक्षित असलेल्याच फक्त गोष्टी करायच्या, आपल्या सोयीनुसार त्याचा वापर करायचा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.